नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवणार आहे शेवचे लाडू. त्यासाठी ही बारीक शेवची ताटली मी लावून घेणार आहे सोऱ्याला. सगळ्यात आधी हे काम करून घ्यायचे. ह्या वाटीने मी 3 वाटी आता बेसन पीठ घेणार आहे. 3 वाटी बेसन पीठ घेतले. आता पाव चमचा मीठ घ्यायचे. मीठ पण थोडंसंच घ्यायचं, जास्ती नाही घ्यायचं. पाव चमचा हळद घ्यायची आणि आता हे मिक्स करून घ्यायचे थोडं थोडं पाणी टाकून. कलर वापरण्याऐवजी मी हळद वापरली इथे. असं थोडं थोडं पाणी टाकून मी आता हे पीठ मिक्स करून घेणार आहे. बघा, आपलं पीठ आता छान मिक्स झालं आहे. ह्या पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. याच्यासाठी मला अर्धा तांब्या पाणी लागले. कढईमध्ये तेल तापत ठेवले. आता सोऱ्यामध्ये पीठ टाकून घ्यायचे. 2 पळी मी सोऱ्यामध्ये पीठ टाकले. आता ह्याचे 2 घाणे निघतील त्या शेवचे. तेल आपलं तापलेलं आहे. आता सोऱ्याने ह्याच्यात शेव टाकून घ्यायची. आता मध्यम आच करायची गॅसची, कारण की शेव कडक होऊ द्यायची नाही आहे आणि कच्ची पण ठेवायची नाही आहे. याचा अंदाज घेऊन आता ही पलटी करून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने पलटी करून घ्यायची. आता दुसऱ्या पण बाजूने मी ही तळून घेतली. आता काढून घेणार आहे. आता सोऱ्या हा असा खालून पुसून घ्यायचा, नाहीतर मग गाठीत पडतात त्या तेलात. दुसरा पण घाणा मी याच्यात टाकून घेतलाय. आता पलटी करून घेऊयात.
अशी नरम शेव काढायची. कडक जर शेव काढली तर त्यामध्ये पाक जात नाही आहे, म्हणून नरमच शेव काढायची, म्हणजे छान पाक मुरतो या शेवमध्ये आणि लाडू छान लागतात. आता सर्व शेव मी इथं काढून घेतली आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आता थोडी थोडी टाकून मिक्सरला लावून घेणार आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू करून ही शेव बारीक करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही किती दाणेदार शेव तयार झाली आहे. याच्याचमुळे बारीक शेवची प्लेट मी लावून घेतली होती, ज्यामुळे एकदम बारीक दाणेदार शेव तयार होते, त्यामुळे मोतीचूरसारखे लाडू तयार होतात. आता ह्या भांड्यामध्ये मी आणखीन शेव टाकून सर्व बारीक करून घेणार आहे. एका मोठ्या भांड्यात सर्व शेव काढून घेतली. आता एका पातेल्यात 1.5 वाटी मी साखर घेतली आहे. 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. गॅस मोठा करून घ्यायचा आहे आता आणि हलवत राहायचे. पाण्याला चांगली उकळी आली. आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेणार आहे. आणि पाक जास्त मी कडक करणार नाही आहे, कारण की मला हे 5-6 दिवसासाठीच लाडू टिकवायचे, त्यामुळे जर जास्ती दिवसासाठी टिकवायचे असतील तर याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आता पाक माझा तयार झाला, एक तार यायला लागली तेवढ्यात मी गॅस बंद करून घेणार आहे. तर गॅस बंद करून घेणार आहे. एका पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप टाकले, त्याच्यामध्ये आता काजू बदाम मी बारीक करून घेतले होते ते टाकून घेणार आहे. बारीक गॅसवर हे छान परतवून घेणार आहे. आता रंग बदललाय, आता गॅस बंद करून घेऊया. आता हे शेवमध्ये टाकून घेणार आहे.
जो पाक आपण बनवून घेतला होता तो पण टाकून घेणार आहे. आता छान मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये 2 चमचे मी साजूक तूप टाकणार आहे. याच्याचमुळे ही शेवचे लाडू इतके छान लागतात ना की कोणाला वाटणारच नाही की हे तेलामध्येच शेव तळून घेतलेली आहे. असं वाटेल की साजूक तुपातच हे लाडू केलेले आहेत. आता छान मिक्स करून घ्यायचे. आता मिक्स करून झालंय. अर्ध्या तासासाठी आता झाकण ठेवायचे आणि बाजूला ठेवून देऊ. अर्धा तास झालाय आता. आता मिक्स करून घेऊ. तर आपला पाक ह्याच्यात छान मुरलेला आहे. आता लाडू वळून घेऊया. पाहिजे त्या आकारामध्ये आपल्याला लाडू वळून घ्यायचे, लहान मोठे. मी मध्यम आकाराचे लाडू इथं वळून घेणार आहे. बघा किती छान लाडू झालेत. मध्यम आकाराचे लाडू 20 लाडू तयार होतात या प्रमाणात. मऊ लुसलुशीत रसरशीत असे लाडू झालेले आहेत. लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.